सोपानकाका पालखी सोहळ्याचे कोऱ्हाळे इथं भक्तिमय वातावरणात स्वागत. सोपानकाका पालखी सोहळ्याचे कोऱ्हाळे मुक्कामावरून कठीण पूल या ठिकाणी आगमन झाले. यावेळी DSP news live चॅनलचे पत्रकार सुधीर यादव यांनी नाश्त्याचं नियोजन केले. तसेच ग्रामस्थांच्या वतीनं झुणका भाकर व मिरचीचा ठेचा न्याहारीसाठी देण्यात आला होता. पालखी सोहळ्याचं भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. सर्व परिसर पालखी आल्यामुळे भक्तिमय झाला होता. DSP news live Baramati प्रतिनिधी सुधीर यादव.
हो, इकडे बघा, इकडे बघा. मोठ्याने म्हणा, मोठ्याने सगळ्यांनी म्हणा. बाबा सरा.
नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावा, आनंदानं वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन संत सोपानदेवांच्या पालखी सोहळ्यामध्ये 113 दिंड्या या ठिकाणी सहभागी आहेत. रथापुढं 27 दिंड्या आणि 84 दिंड्या रथाच्या मागं हा संपूर्ण सोहळा पंढरपूरच्या वाटेकडे अतिशय आनंदानं उत्साहानं या ठिकाणी पार पडत आहे आणि वारकरी त्या वारी सोहळ्याचा आनंद घेत घेत पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याला भेटण्याकरता निघालेले आहे.
आज आता तुम्ही कोरायाचा मुक्काम आटपून बारामती या ठिकाणी चाललेला आहे.
बारामती.
जर हा 20 किलोमीटरचा टप्पा आहे तर याचं अंतर कसं कापलं जाणार?
त्याच्याकरता कठीण पुलावरचा एक तासाचा विसावा कमी करून पालख्या आता पंधाऱ्यामध्ये जेवणाकरता जाणार आहेत.
हा हा
दुपारचा नैवेद्य करून तिथनं पालखी बरोबर लवकर हलवून माळेगावला एक विसावा होईल.
हा.
त्याच्यानंतर बारामतीमध्ये शारदा प्रांगणमध्ये मुक्कामाकरता पालखी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचेल.
तुम्हाला या शासनाच्या वाटेवरती तुम्हाला काय म्हणजे तकलीफ कुठली जाणवली का? तुम्हाला काय अडचण काय आहे का?
नाही नाही, काहीच नाही. कोणत्याच प्रकारची अडचण सोपानदेव सोहळ्याला या ठिकाणी मिळत नाही. शासन चांगल्या सुविधा पुरवतोय की स्वच्छता असू द्या, आरोग्य सेवा पथक असू द्या, त्याचबरोबर बाथरूमची सुविधा असेल, या सगळ्या सुविधा शासन पुरवत आहे.
हा हा हा
प्रशासनाने या वारीमध्ये चांगलं लक्ष घातलेलं आहे, त्यामुळं प्रशासनाला सुद्धा मी धन्यवाद देतो वारकऱ्यांच्या वतीने.
हा. सर, आपला परिचय थोडासा द्या ना.
मी मयूर महाराज कोंडे, खेड शिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. गेले 15 वर्ष सोपानदेव पालखी सोहळ्यामध्ये या ठिकाणी वारी करत आहे आणि आमची स्वतःची दिंडी आहे. मी कीर्तन प्रवचन करत महाराष्ट्रभर वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार करण्याचा प्रयत्न करतोय. एक शेतकरी कुटुंबातला मी मुलगा आहे, पण वारी हा आनंद अतिशय महत्त्वाचा आनंद आम्हाला खरंच या ठिकाणी मिळतोय आणि तो प्राप्त करण्याकरता सातत्यानं आम्ही याच्यामध्ये कार्यरत आहोत.
आता ही जी वारकरी संप्रदाय आहे, जगात आपण म्हणतो की वारी ही पंढरीची वारी, आज ह्याच्यात हर प्रकारे सर्व प्रकारचे लोक येतात, त्याच्यात तुम्ही कसं त्यांना सामावून घेता?
बरोबर. कसं असतं, व्यक्ती तेवढ्या प्रकृती ठरलेल्या असतात. तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं झालं तर प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे केले जन. वारी ही एक शिस्त आहे, म्हणजे जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. हे संप्रदायाचे जे उपासक महाराज मंडळी आहेत, आम्ही सर्व वारकऱ्यांना नियम, शिस्त, वारकरी परंपरा बऱ्यापैकी शिकवण्याची या ठिकाणं त्यांना सूचना देऊन अशा पद्धतीनं चालण्याचा प्रयत्न करायला लावत असतो. त्याच्यामुळं अनेक पद्धतीचे जरी लोक आले या संप्रदायामध्ये, वारकरी वारीमध्ये आले तर सगळं देहभान विसरून वारीची नियमावली पाळत त्या नियमामध्ये ते चालत असतात. म्हणजे वारी हा परिवर्तनाचा विषय आणि ते परिवर्तन निश्चित वारकऱ्यांच्या अंतःकरणामध्ये इथं आल्यानंतर होत असतं, ते आम्हाला पाहायला मिळतं.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.